बोगस शालार्थ आयडीचा पर्दाफाश, SIT चौकशी करा अन्यथा जन आंदोलन, डॉक्टर पंकज साळुंके यांची पत्रकार परिषद संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक मराठा आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर पंकज दादासाहेब साळुंके यांनी आज बोगस लाभार्थी आयडी प्रकरणाची SIT मार्फत सखोल अशी चौकशी करावी अशी मागणी केली आहे, शासनाकडे केली असून या प्रकरणातील निवृत्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी प्रवीण आहिरे व संपूर्ण यंत्रणेची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणात एकूण 47 बोगस शिक्षकांना उजागर करण्यात आले असून या प्रकरणातील संदर्भात डॉक्टर पंकज साळुंके यांनी 8 महिन्यापूर्वीच या प्रकरणात लक्ष द्यावे, बोगस प्रकरण चालू असल्याचे सूतोवाच केले होते व संबंधितांवर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली होती. तर या प्रकरणातील दोषींवर फक्त कारवाई किंवा गुन्हा दाखल न करता थेट त्यांच्याकडून सदर रक्कम देखील वसूल करण्यात यावी अशी देखील मागणी त्यांनी केली असून या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी डॉक्टर पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेतून शासनाला दिला आहे.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विषय खूप मोठ्या प्रमाणावरती गाजतोय, तो म्हणजे बनावट शालार्थ आयडी आणि शिक्षक बोगस भरती. तर या प्रकरणाच्या बाबतीमध्ये योग्य व पारदर्शी माहिती देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर इथं बसलेलो आहे. माझ्यासोबत आदर्श शिक्षक पुरस्कार यांना मिळाला ते सुनील जैन म्हणून आहेत, निवृत्त मुख्याध्यापक. तर सगळ्यात प्रथम दर्शनी तर मी नाशिक उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणाचं शोधाशोध सुरू झाली. तर विषय असा आहे की प्रवीण वसंत ऐरे, तत्कालीन शिक्षणाधिकारी धुळ्याचा, तर या महोदयांनी तब्बल 120 पेक्षा अधिक मान्यता धुळे जिल्ह्यात दिलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव यांनी 80 पेक्षा अधिक शालार्थ आयडी सुद्धा यांनी बनावट पद्धतीने यांना दिलेले आहेत. तर ह्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये मी मागे एक वर्षापूर्वी सुचवात केलेला होता. एक वर्षापूर्वीच मी तक्रार केलेली होती, कारण की ज्यावेळेस नितीन उपासनी हे उपसंचालक होते त्यावेळेस ते इथे धुळ्यात आले शिक्षणाधिकारी कार्यालयात. इथं आल्यानंतर त्यांनी साधारणतः टेम्पो भरून इथून दस्तावेज घेऊन गेले, डॉक्युमेंटेशन घेऊन गेले आणि डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर तिथे सगळी त्यांनी छाननी केली आणि छाननी केल्यानंतर सर्रासपणे धुळे जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळेमध्ये, ज्या ज्या संस्थेमध्ये कर्मचारी भरती केलेले होते बनावट पद्धतीने, त्या प्रत्येक संस्थाचालकांना बोलवण्यात आलं आणि वैयक्तिक त्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून तो विषय दाबण्यात आला. आता एवढा मोठा टेम्पो भरून ते जर दस्तावेज घेऊन गेले इथून नाशिकला स्वतः उपसंचालक, तर त्यांनी किमान त्या सगळ्या प्रकरणाचा अहवाल जो होता तो किमान 50 पानांचा, 10 पानांचा तरी हवा होता, परंतु फक्त 4 पानांचा अहवाल त्यांनी प्रकाशित केला, शासनाला सादर केला. त्या अहवालामध्ये सुद्धा काहीच त्रुट्या नाहीत. आणि आजही जर बघायला गेलं आपण तर धुळे जिल्ह्यातच नाही तर हा प्रकार जो आहे हा नाशिक, जळगाव, नंदुरबार या चारही जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात 8 शिक्षण उपसंचालक आहेत, 8 विभाग आहेत. 8ही विभागांपैकी सगळ्यात करप्टेड जो विभाग आहे तर तो आपला नाशिक शिक्षण विभाग आहे. तर आज धुळ्याजवळ जळगाव जिल्हा जो आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः सॉरी दिलगिरी व्यक्त करतो, नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी आता 200 कोटींचा भ्रष्टाचार झाला, या असं बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा ही गोष्ट सुरू आहे.
मागणी काय?
तर 200 कोटीचा जर भ्रष्टाचार हा नागपूर विभागात झाला तर नाशिक विभागामध्ये किती असावा हा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह शालेय शिक्षण विभागातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना, खऱ्या लोकांना आणि आपल्या आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पडलेला आहे. तर आता याच्यामध्ये विशेष जे काही आहे तर याच्यामध्ये मागणी रिपब्लिकन पक्षाची एक आहे की बुवा बोगस शालार्थ आयडी बोगस आहेत तर यांच्या संदर्भामध्ये शासनाने SIT नियुक्त करायला हवी. त्या SITमध्ये त्या चौकशीमध्ये कुठलेही शासकीय अधिकारी न घेता लोकल शालेय शिक्षण विभागातले तिथे सर्वोच्च न्यायालय किंवा मान्य उच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची SIT चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत SIT चौकशी करण्यात यावी. शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना, ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो. जर या SIT चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत ऐरे याने आजपर्यंत जितक्या जितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात, त्या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा. त्या कॅम्पमध्ये तुम्ही ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या सगळ्यांची दस्तावेज तपासणी करा, त्यांचे जे बनावट शालार्थ ID आहेत त्यांच्या संदर्भातली चौकशी करा. 100% याच्यामध्ये तुम्हाला करोडो रुपयांचा घोळ हा झालेला दिसेल. तर मागणी एवढीच आहे की याची SIT चौकशी व्हायला हवी आणि जे जे काही पुरावे लागतील ते सगळे पुरावे आज रोजी माझ्या उपलब्ध आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कालच बाईट बघितली, यांची आपली नितीन उपासनी, तत्कालीन शिक्षण उपसंचालक, यांनी लोकशाही न्यूजला एक बातमी दिली की बा 2016ला तर माझ्या सह्याच नव्हत्या, 2016ला तर मी कार्यरतच नव्हतो. अरे बाबा, नितीन उपासनी हे महोदय जे आहेत, या महोदयांच्या किती रंगरंगली आहेत, यांनी कुठे कुठल्या कागदावरती कशा कशा सह्या केलेल्या आहेत, हे सगळे सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध आहे. तर मालेगाव पोलिसांना सुद्धा मी आवाहन करतो, नाशिक जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, नाशिक परिक्षेत्रातले जेवढे आपले आहेत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक नगर या पोलिसांना देखील मी आवाहन करतो की काय जी वस्तुनिष्ठ तुम्हाला जे काही पुरावे लागले, हे तुम्हाला पुरावे जे तुम्हाला शासनाकडून मिळणार नाहीत, शालेय शिक्षण विभागाकडून, ते तुम्हाला पुरावे मी देतो. माझ्याकडून तुम्ही पुरावे घ्या, शासनाला मदत मी करतो वाटल्यास. परंतु हे जे खोटे लोक आहेत, बनावटी लोक आहेत, यांना शासन झाले पाहिजे.